Parbhani जिल्हा परिषदेच्या चौपन्न आणि नऊ तालुक्यातल्या पंचायत समित्यांच्या एकशे आठ गणांसाठी काल मतदान प्रक्रिया पार पडली. सकाळी साडेसात वाजता सुरू झालेल्या मतदानानंतर सायंकाळी साडेपाच पर्यंत एकूण चौऱ्याहत्तर पूर्णांक एकोणनव्वद टक्के इतकं मतदान झाले असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेली आहे. या मतदानाची तालुकानिहाय आकडेवारी पाहूया. जिंतूर तालुक्यात दहा गट असून वीस गण आहेत. या ठिकाणी एक लाख चार हजार नऊशे सहासष्ट पुरुष व शहाण्णव हजार नऊशे बासष्ट महिला असे एकूण दोन लाख एक हजार नऊशे एकोणतीस मतदार आहेत. तर त्यापैकी अठ्ठ्याहत्तर हजार चारशे तेवीस पुरुष, सत्तर हजार अठ्ठेचाळीस महिला असे एकूण एक लाख अठ्ठेचाळीस हजार चारशे एकाहत्तर मतदारांनी आपलं मतदान केलं आहे. या मतदानाची टक्केवारी पुरुष चौऱ्याहत्तर पूर्णांक एकाहत्तर, महिला बहात्तर पूर्णांक चोवीस असं एकूण त्र्याहत्तर पूर्णांक त्रेपन्न टक्के मतदान जिंतूर तालुक्यात झालेलं आहे. परभणी तालुक्यामध्ये दहा गट आणि वीस गण असून या ठिकाणी नव्याण्णव हजार चाळीस पुरुष, ब्याण्णव हजार बेचाळीस महिला असे एकूण एक लाख एक्क्याण्णव हजार ब्याऐंशी मतदार आहेत. त्यापैकी ऐंशी हजार आठशे सात पुरुष, बहात्तर हजार पाचशे बहात्तर महिला असे एकूण एक लाख त्रेपन्न हजार तीनशे एकोणऐंशी मतदारांनी मतदान केलं. याची टक्केवारी पुरुष एक्क्याऐंशी पूर्णांक एकोणसाठ, महिला अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पंच्याऐंशी असे एकूण ऐंशी पूर्णांक सत्तावीस टक्के मतदान परभणी तालुक्यात झालेलं आहे. मानवत तालुक्यामध्ये चार गट असून आठ गण आहेत. या ठिकाणी छत्तीस हजार तीनशे चौवेचाळीस पुरुष, चौतीस हजार तीनशे पंचवीस महिला असे एकूण सत्तर हजार सहाशे एकोणसत्तर मतदार आहेत. त्यापैकी सत्तावीस हजार सहाशे त्र्याण्णव पुरुष व चोवीस हजार सहाशे पंचावन्न महिला असे एकूण बावन्न हजार तीनशे अठ्ठेचाळीस मतदारांनी मतदान केलं. याची टक्केवारी शहात्तर पूर्णांक वीस टक्के पुरुष, एकाहत्तर पूर्णांक त्र्याऐंशी टक्के महिला असे एकूण चौऱ्याहत्तर पूर्णांक शून्य सात टक्के मतदान मानवत तालुक्यात झालेलं आहे. सेलू तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे पाच आणि पंचायत समितीचे दहा गण आहेत. या ठिकाणी बावन्न हजार पाचशे वीस पुरुष, एकोणपन्नास हजार आठशे त्रेचाळीस महिला असे एकूण एक लाख दोन हजार तीनशे चौसष्ट मतदार आहेत. त्यापैकी एकोणचाळीस हजार चारशे एकतीस पुरुष व पस्तीस हजार सातशे एकोणतीस महिला असे एकूण पंच्याहत्तर हजार एकशे साठ मतदारांनी मतदान केलं. याची टक्केवारी पंच्याहत्तर पूर्णांक शून्य आठ पुरुष, एकाहत्तर पूर्णांक अडुसष्ट महिला असे एकूण त्र्याहत्तर पूर्णांक बेचाळीस टक्के मतदान सेलू तालुक्यात झालेलं आहे. पाथरी तालुक्यातही जिल्हा परिषदेचे पाच गट आणि पंचायत समितीचे दहा गण आहेत. या ठिकाणी चौवेचाळीस हजार नऊशे शहात्तर पुरुष, एक्केचाळीस हजार आठशे छप्पन्न महिला असे एकूण शहाऐंशी हजार आठशे बत्तीस मतदार आहेत. त्यापैकी चौतीस हजार पाचशे बासष्ट पुरुष, व एकतीस हजार बहात्तर महिला असे एकूण पासष्ट हजार सहाशे चौतीस मतदारांनी मतदान केलं. या मतदानाची टक्केवारी शहात्तर पूर्णांक पंच्याऐंशी पुरुष, चौऱ्याहत्तर पूर्णांक चोवीस महिला असे एकूण पंच्याहत्तर पूर्णांक एकोणसाठ टक्के मतदान पाथरी तालुक्यात झालेलं आहे. सोनपेठ तालुक्यात जिल्हा परिषदेचे तीन गट असून सहा गण पंचायत समितीचे आहेत. या ठिकाणी एकतीस हजार नऊशे छत्तीस पुरुष, अठ्ठावीस हजार नऊशे चौतीस महिला असे एकूण साठ हजार आठशे सत्तर मतदार आहेत. त्यापैकी बावीस हजार दोनशे एकोणसाठ पुरुष, एकोणीस हजार पाचशे महिला असे एकूण एक्केचाळीस हजार सातशे एकोणसाठ मतदारांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी एकोणसत्तर पूर्णांक सत्तर पुरुष, सदुसष्ट पूर्णांक एकोणचाळीस महिला असे एकूण अडुसष्ट पूर्णांक साठ टक्के मतदारांनी सोनपेठ तालुक्यातून मतदान केलं आहे. पूर्णा तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे सहा आणि पंचायत समितीचे बारा गण आहेत. या ठिकाणी त्रेसष्ट हजार आठशे एक्केचाळीस पुरुष, अठ्ठावन्न हजार सातशे चौऱ्याऐंशी महिला असे एकूण एक लाख बावीस हजार सहाशे सत्तावीस मतदार आहेत. त्यापैकी एकोणपन्नास हजार अठरा पुरुष, त्रेचाळीस हजार तीनशे बासष्ट महिला असे एकूण ब्याण्णव हजार दोनशे ऐंशी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. त्याची टक्केवारी शहात्तर पूर्णांक अठ्ठ्याहत्तर पुरुष, त्र्याहत्तर पूर्णांक एकोणसाठ महिला असे एकूण पंच्याहत्तर पूर्णांक पंचवीस टक्के मतदारांनी पूर्णा तालुक्यातून मतदान केलेलं आहे. पालम तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेचे चार आणि पंचायत समितीचे आठ गण आहेत. या ठिकाणी चौवेचाळीस हजार एकशे सत्तावीस पुरुष, चाळीस हजार सातशे सदतीस महिला असे एकूण चौऱ्याऐंशी हजार आठशे चौसष्ट मतदार आहेत. त्यापैकी तेहतीस हजार पाचशे नव्वद पुरुष, एकोणतीस हजार आठशे चौतीस महिला असे एकूण त्रेसष्ट हजार चारशे चोवीस मतदारांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी शहात्तर पूर्णांक बारा पुरुष, त्र्याहत्तर पूर्णांक चोवीस महिला व चौऱ्याहत्तर पूर्णांक चौऱ्याहत्तर टक्के सरासरी मतदान पालम तालुक्यातून झालेलं आहे. गंगाखेड तालुक्यात जिल्हा परिषदेचे सात गट आणि पंचायत समितीचे चौदा गण आहेत. या ठिकाणी पासष्ट हजार एकशे सत्याऐंशी पुरुष, एकोणसाठ हजार चारशे तीस महिला असे एकूण एक लाख चोवीस हजार सहाशे अठरा मतदार आहेत. त्यापैकी सत्तेचाळीस हजार नऊशे त्र्याहत्तर पुरुष, बेचाळीस हजार आठशे अठरा महिला असे एकूण नव्वद हजार सातशे एक्क्याण्णव मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. या ठिकाणी त्र्याहत्तर पूर्णांक एकोणसाठ टक्के पुरुष व बहात्तर पूर्णांक शून्य पाच टक्के महिला असं एकूण बहात्तर पूर्णांक शहाऐंशी टक्के मतदान गंगाखेड तालुक्यातून झालं आहे. एकूण चौपन्न गट आणि एकशे आठ गणांसाठी पाच लाख बेचाळीस हजार नऊशे सदतीस पुरुष व पाच लाख दोन हजार नऊशे तेरा महिला असे एकूण दहा लाख पंचेचाळीस हजार आठशे पंचावन्न मतदार आहेत. त्यापैकी चार लाख तेरा हजार पाचशे शहात्तर पुरुष, तीन लाख एकोणसत्तर हजार चारशे नव्वद महिला असे एकूण सात लाख त्र्याऐंशी हजार दोनशे शेहेचाळीस जणांनी मतदान केलं. त्याची टक्केवारी शहात्तर पूर्णांक एकवीस पुरुष, त्र्याहत्तर पूर्णांक सत्तेचाळीस महिला असे एकूण चौऱ्याहत्तर पूर्णांक एकोणनव्वद टक्के इतकी आहे. याबाबतची माहिती उपजिल्हाधिकारी अनिता भालेराव यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिली आहे.